आज आपण करणार आहोत कुरकुरीत कोबीची भजी. लहान मुलांना पण ती खूप आवडते. त्यासाठी बारीक उभा चिरलेला कांदा घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक उभी चिरलेली कोबी घ्यायची आहे. एक चमचा मीठ घेणार आहोत आणि अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. ते दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. बघा, आता आपल्या कोबीला पाणी सुटले आहे. त्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर थोडासा हिंग टाकायचा आहे. लहान मुलांना चायनीज पदार्थ आवडत असल्याने त्यामध्ये एक मोठा चमचा शेजवान चटणी टाकायची आहे. एक वाटी बेसन टाकायचं आहे आणि भजी कुरकुरीत होण्यासाठी पाव वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे सर्व एकत्र करायचं आहे. पीठ सुका असल्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता सर्व इन्ग्रेडियंट एकत्र करायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, ती पण त्यामध्ये एकत्र करायची आहे. आता भजी करण्यासाठी आपली सर्व तयारी झालेली आहे. आता गॅस चालू करून त्यावर एक कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला भजी सोडायची आहे. त्यामध्ये गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे, जास्त मोठा पण ठेवायचा नाही आणि बारीक पण करायचा नाही. मोठा ठेवला तर भाजीला वरना करपते आणि आतमधनं कच्चीच राहते. त्यामुळे भजी तळण्यासाठी गॅस हा मीडियम साईजने ठेवायचा आहे. आता आपली भजी दोन्ही साईडना परतून परतून तळायची आहे. बघा, आपल्या भजीला वेगळा लालसर कलर आलेला आहे आणि आपली भजी ही कुरकुरीत दिसत आहे. आता आपली भजी चांगली तळली गेलेली आहे. आता आपण तिला प्लेटमध्ये काढून घेऊया. कोबीची भजी तुम्ही संध्याकाळी स्नॅक म्हणून पण खाऊ शकता. बघा, आपली कोबीची भजी एकदम कुरकुरीत अशी आपली रेडी झालेली आहे.